नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या. नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज परभणी जिल्हा महानगरपालिका दोन हजार सव्वीस मतदानमध्ये वार्ड क्रमांक दहामध्ये या ठिकाणी दाजी आमच्यासोबत आहेत. यांच्याशी संपर्क साधणार आहोत आपण.
लवाळे, जय भीम, आदाब. वार्ड क्रमांक दहामधून मी विजय छगन लवाळे उर्फ दाजी वंचित बहुजन आघाडीकडून उभा आहे. डमधून प्रमोद भाऊ कुट्टे पॅनल प्रमुख यांच्याकडून मी उभा आहे. सर्व मतदार बंधू व भगिनी यां यांना आमचे पॅनलला मतदान करून निवडून द्यावे ही नम्र विनंती. बरंच वर्षापासून पाहत आहात, यांच्या पहिलं किती नगरसेवक निवडून आले आणि गेले, तरी आप आपल्या नगराचा विकास कधी झाला नाही. तुम्हाला नाल्यात रोड का रोडात नाली आपण चालत आहे, किती त्रास होत आहे ते तुम्हाला माहीत आहे. विचार करा आणि वंचित बहुजन आघाडीचं पॅनलला निवडून द्या. आपलं चिन्ह आहे gas cylinder, gas cylinder, gas cylinder. जय भीम, आदाब.